फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत डायबिटीस विषयी. यामध्ये अवेलेबल असणारे वेल सप्लिमेंट आणि त्यासोबतच गरजेचे म्हणजे काही कॉस्मेटिक्स की ज्याच्या मदतीने डायबिटीसमध्ये शरीराला आपण चांगल्या पद्धतीने याचा वापर करून मदत करू शकतो. तर त्या दृष्टीने आज आपण डिस्कशन करणार आहोत. आणि त्यासोबतच आपण जसं बघितलं की एक्झरसाइज प्रत्येकासाठी गरजेचंच आहे, पण डायबिटीसच्या पेशंटसाठी कोणत्या पद्धतीने एक्झरसाइज केले असता त्याचा फायदा जास्तीत जास्त घेता येतो. सर्वात सुरुवातीला मी डिस्कस करेल ते हे वेल करेला-जामून ज्यूस आहे आणि हा शरीरातील जी शुगर आहे ती कमी करण्यासाठी उपयोगी आहे. सकाळ संध्याकाळ याचं सेवन करायचं आहे रिकाम्या पोटी आणि पंधरा एम एल हा त्याचा डोस आहे. डायबिटीज पेशंटसाठी उपयोगी आहेच, पण इतरही लोकांना प्रिव्हेंटिव्ह मेजर किंवा एक बेस्ट डायजेस्टिव्ह आपल्याला मदत करण्यासाठी सुद्धा हा ज्यूस उपयोगाचा आहे. त्यानंतर स्पेशली ग्लुकोहेल्थ ही जी सप्लिमेंट आहे ही शुगर लेवल मॅ मॅनेज करण्यासाठी घेतली जाते. तर जे आपले डॉक्टर्स आहेत डायबिटीज पेशंट्स, ते हे दोन्ही सप्लिमेंट्स डॉक्टरांना दाखवून त्यानुसार त्यांच्या सल्ल्याने हे सप्लिमेंट्स घेऊ शकतात. या व्यतिरिक्त आणखी सपोर्टिव्ह जी आहेत ती ते म्हणजे नोनी ज्यूस. नोनी ज्यूस हा सर्वच आजारांना बरे करण्यासाठी मदत करत असतो, कारण त्याच्या असणाऱ्या प्रॉपर्टीज. आणि हा जो नोनी ज्यूस आहे हा एक लिटर क्वांटिटीमध्ये आहे आणि कोकमसोबत आहे, त्यामुळे त्याचा उष्णतेचे त्रास वगैरे त्यावरती सुद्धा फायदा होताना प्रकर्षाने दिसून येतो आणि डायबिटीज पेशंटसाठी सुद्धा फायदेशीर आहे. त्यानंतर जे सांगायला मला आवडेल, सगळ्यांना अरोमा थेरपी माहिती असेलच, त्यामधलाच हे tea tree oil with vitamin E आहे आणि हे आपण तेलामध्ये मिक्स करू शकतो, पाण्यात टाकू शकतो. त्यासोबत वापर वापरण्यात येणाऱ्या क्रीमसुद्धा मध्ये ड्रॉप ड्रॉपने आपण हे वापर करू शकतो. तर ह्या तेलाचं वैशिष्ट्य असं की यामध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटीव्हायरल आणि अँटीफंगल असे तिन्हीसुद्धा प्रॉपर्टीज आहेत. आणि डायबिटीज पेशंट्सला पायाला वगैरे काही इजा, जखम झाली, चालता चालता लागलेला असेल तरीसुद्धा कळत नाही आणि ती जखम मग परत पुढे वाढत जाऊन त्याचं इन्फेक्शन होऊन त्रास वाढू शकतो. तर ते टाळण्यासाठी हे तेल आवश्यक आहे. रोजच्या रोज फूट केअर क्रीम घेऊन त्यामध्ये जर हे काही ड्रॉप मिक्स करून जर लावलं तर आपल्याला जखम वगैरे झालेली असेल तर ती तात्काळ लक्षात सुद्धा येईल आणि त्या दृष्टीने प्रिव्हेंटिव्ह गोष्टी आपल्याला करता येईल. त्यानंतर हे बॉडी लोशन आहे. व्हिटॅमिन ई आणि ॲलेंटोइन हा याच्यामध्ये घटक आहे आणि यातसुद्धा टी ट्री ऑइल मिक्स करून आंघोळीनंतर जर स्किनला लावलं तर स्किन ड्राय होणं किंवा खरचटलेली असेल तर ती बरं होणं याच्यासाठी सुद्धा हे मदत करतं. हा ह्याचं मॉइश्चरायझिंग जे आहे ते चांगल्या पद्धतीने होतं. डायबिटीज पेशंट्सला डोळ्यांसाठी सुद्धा खूप काळजी घ्यावी लागते. चष्म्याचा नंबर वगैरे गोष्टी असतातच, पण डोळ्यांवर सूज येणे, डोळे पफी आईज दिसणे, तर ह्या गोष्टींसाठी ही श्लोकाची अंडर आय क्रीम आहे. याच्यामध्ये गोटुकोला आणि अश्वगंधा हे दोन्ही घटक आहेत. तर ह्या दोन्ही घटक आयुर्वेदिक जे आहेत त्याच्या मदतीने दुपारी संध्याकाळी झोपण्यापूर्वी आपल्याला आपण जे हळदी कुंकवाचं बोट असतं त्यावरती थोडीशी क्रीम घेऊन दोन्ही हाताच्या त्याच बोटांवरती एकसारखी करायची आहे आणि क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज मुवमेंटनी त्या डोळ्यांना मसाज करून झोपायचं आहे. तर या क्रीममुळे बराचसा आराम मिळतो आणि पफी आईज, डोळ्यांचा थकवा ह्या सगळ्या गोष्टींसाठी ही क्रीम खूपच फायदेशीर आहे. तर आता आपण पुढच्या गोष्ट बघूयात ज्यामध्ये सांगायला आवडेल की आपल्याला ब्लड शुगर जी आहे ती मॅनेज करायची असेल तर आपण काय करतो तर जे कार्बोहायड्रेट्स घेतो आहोत त्याचा प्रमाण आपण कमी करतो, म्हणजे भात कमी क करायला सांगतात, चपातीऐवजी भाकरी खा असाही सल्ला देतात डॉक्टर. त्यानंतर गोड पदार्थ आहारातून कमी करायला सांगितले जातात आणि ज्या केसमध्ये खूप शुगर आहे त्यांना तर बंदच करायला सांगितलं जातं. तर याबरोबर आपण जर स्ट्रेंथ ट्रेनिंग घेतलं आणि त्यानुसार आपण आपला डेली एक्झरसाइज केला डायबिटीज पेशंटने तर त्याचं महत्त्व खूपच आहे, कारण त्याचा फायदा होताना दिसतो. आता आपल्या शरीरामध्ये जे स्नायू आहेत तर त्या स्नायूंना एनर्जी लागते काम करण्यासाठी आणि ती एनर्जी मिळण्यासाठी आपल्या शरीरातली जी शुगर आहे, रक्तातील जी शुगर आहे ती खर्च केली जाते आणि त्याच्यामुळे रक्तातील ग्लुकोजची जी लेवल आहे ती मेंटेन केली जाते. पण याला जर आपण आता एक्झरसाइजची जोड दिली तर याच्यामुळे काय होतं तर आपल्या शरीरातलं जे इन्शुलिन नावाचं हार्मोन आहे तर ते चांगल्या पद्धतीने काम करू लागतं आणि त्यामुळे काय होतं तर एक्झरसाइजनंतर जवळपास बारा तासापर्यंत त्याचा इफेक्ट शरीरावरती राहतो आणि शरीरातली जे रक्तातली जी शुगर लेवल आहे ती मेंटेन राहायला मदत होते. त्यामुळे रेग्युलर बेसिसवर ती एक्झरसाइज करणं फार फार महत्त्वाचं आहे आणि त्यामुळे आपण पुढे डायबिटीसनंतर जे हार्ट डिसीजचा जो धोका असतो तो सुद्धा त्या त्याच्यातून आपण त्याला दूर ठेवू शकतो. तर कुठल्या प्रकारचा एक्झरसाइज डायबिटीस असणाऱ्या लोकांनी करायचा आहे, तर त्याच्यामध्ये स्ट्रेंथ ट्रेनिंग हे महत्त्वाचं आहे. म्हणजे मसलची जी ताकद आहे ती वाढवणं गरजेचं आहे आणि त्यामुळे शरीरातली साखर, शुगरसुद्धा कंट्रोल होणार आहे. यामध्ये एरोबिक पद्धतीने सुद्धा एक्झरसाइज करता येतात किंवा स्ट्रेंथ ट्रेनिंगसुद्धा करता येतात आणि त्याच्यामुळे काय होतं तर आपल्या मायटोकॉन्ड्रिया जे आहेत ते मोठ्या प्रमाणात क्रिएट केले जातात आणि त्यामुळे टाईप टू प्रकारचा जो डायबिटीस आहे त्याच्या अगेन्स्ट आपली जी शरीर शरीर प्रकृती आहे ती फाईट करते. पण वेट लिफ्टिंग हे जे आहे तर ते एक जास्त म्हणजे त्या प्र त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त फायदेशीर आहे. त्याच्यामुळेच एज रिलेटेड जो मसल लॉस आहे तर त्यावरती सुद्धा आपल्याला स्ट्रेंथ ट्रेनिंग फायदा देताना दिसतं. आता यामध्ये हाय इंटेन्सिटी इंटरव्हल ट्रेनिंग याला एच आय आय टी म्हटलं जातं किंवा शॉर्ट बर्स्ट म्हटले जातात, ज्याच्यामध्ये ॲक्टिव्हली इंटरप्ट म्हणजे ॲक्टिव्हली ते मध्ये मध्ये स्टॉप केले जातात आणि त्याच्यामध्ये लोअर इंटेन्सिटी पिरियडसाठी ते प्री डायबेटीसला जवळपास चाळीस टक्के लोक जे करतात अशा पद्धतीने high intensity interval training H I I T याच्या मदतीने डायबेटीस कंट्रोल करायला मदत होते. आणि याच्यामध्ये एक्झरसाइज करत असताना जो हाय इंटेन्सिटी एक्झरसाइज आहे तो थर्टी सेकंडसाठी केल्यावर साठ सेकंदासाठी रेस्टिंग पिरियड आहे आणि म्हणजे वन is to to असा ratio work to rest ratio असणार आहे आणि तो मग नंतर वाढवत नेऊन तीस सेकंदापर्यंत कमी करायचा आहे. त्याच्यानंतर मॉडरेट प्रकारच्या ज्या एरोबिक ॲक्टिव्हिटीज असतात त्याच्यामध्ये आपण म्हणतो की वॉकिंगमध्ये डायबिटीज पेशंटला बरं वाटतं, पण मसल बिल्डिंगसाठी वॉकिंग हे इत तितकंसं फाय उपयोगाचं नाही. आता डायबिटीज पेशंट्सने एक्झरसाइज कधी करावा, तर ज्यांना इन्शुलन्स रेझिस्टन्स म्हणजे जे इंजेक्शन्स दिले जातात इन्शुलन्सचे, तर त्या त्या केसच्या पेशंट्समध्ये जे एक्झरसाइज टायमिंग आहे त्याचं एवढं म्हणजे टायमिंग नाही, जेव्हा जमेल तेव्हा हलकासा व्यायाम आणि हे जे सांगितले आता आपण जे स्ट्रेंथ वाढवण्यासाठीचे जे एक्झरसाइज आणि एरोबिक ॲक्टिव्हिटीज तर त्या करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर प्री डायबेटिक स्टेजमध्ये किंवा पोस्ट या लोकांना, डायबिटीसवाल्यांना क कधी करायचं आहे एक्झरसाईज? तर जेवणानंतर दोन तासानंतर ते एक्झरसाईज करू शकतात. तर अशा पद्धतीने दुपारनंतर जर एक्झरसाईज केला तर त्यांना फायदा होताना दिसतो. तीस मिनिटं जेवणानंतर ते एक्झरसाईज करू शकतात आणि आठवड्यातले तीन दिवस एक्झरसाईज केल्यास फायदा होताना दिसतो. तर आपण या अगोदरसुद्धा डिस्कस केलं होतं त्या पद्धतीने एक्झरसाईज आपल्याला कोणत्याही प्रकारच्या त्रासामध्ये, त्याच्यानंतर हेल्थ इश्यूमध्ये फारच चांगल्या पद्धतीने हेल्पफुल ठरतात. त्यामुळे त्या त्याला कधीही स्किप करायचं नाही. जमेल तेव्हा जमेल तसं एक्झरसाईज केले असता त्याचा आपल्या शरीरासाठी फायदा होताना दिसतो आणि त्यासाठी आठवड्यातले मॅ